नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये रविवारी रात्रीच्या सुमारास एका विवाहित महिलेने आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप मयत महिलेच्या नातेवाईकांनी केलेला आहे. ही हत्या महिलेच्या पतीने केला असल्याचा आरोप करत रुग्णालयाच्या आवारात नातेवाईकांनी या पतीला चांगला चोप दिला. या मारहाणीत पतीच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली असून त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. जिल्हा रुग्णालयाच्या सिक्युरिटी आणि पोलिसांच्या मदतीने पतीचा जीव वाचवण्यात आलेला आहे. मारहाणीची घटना जवळच असलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झालेली आहे. मात्र या घटनेबाबत पोलीस ठाण्यात अद्याप कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.